इथं ताई आहेत आणि सुरुवातीपासून पहिल्या दिवसापासून सप्ताहामध्ये ताई येत असतात, तर आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊ. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राधा दत्तात्रय कदम.
कुठले इथलेच आहे?
हा, टेंभुर्णीचीच आहे.
तुम्हाला इथं पहिल्या दिवसापासून सप्ताहामध्ये पाहतोय, प्रत्येक कार्यक्रमात, कीर्तनाला, हरिपाठाला, आणि तुमच्या गावामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि विशेष म्हणजे महिलांचा आहे आणि त्याला 12 वर्ष झाली. आणि विशेष म्हणजे या सप्ताहात सगळं टाळकरी, मृदंगवादक महिला आहेत, सगळं कीर्तन महिलांचे आहेत, पुरुषाचं कुठेतरी थोडं बहुत सहकार्य आहे. काय वाटतंय महिला महाराष्ट्रात कुठंच महिलांचे क्वचित होत असतील, पण या ठिकाणीच महिलांचा सप्ताह होतोय, त्या दिवशी काय वाटतंय तुम्हाला?
भरपूर आनंद वाटतो, छान वाटतंय. म्हणजे महिला भरपूर दिवसातनं बाहेर पडलेल्या आहेत, कधीच महिला बाहेर पडलेल्या नव्हत्या ना.
पूर्वी कसं जरा गोशा हे ते बाहेर पडायचं नव्हतं.
सगळं म्हणजे सगळे ही होत.
कीर्तनाची वेळ झालेली आहे, त्यामुळं या सप्ताहाचे मार्गदर्शक महादेव महाराज अरसूळ हे सूचना करत आहेत. तर ताई, मला एक सांगा, या सप्ताहाला मार्गदर्शन कोणाचं भेटतंय तुमच्या, म्हणजे सगळ्या महिलांचा सप्ताह आहे, मार्गदर्शन कोणाचं, कोणाच्या मार्गदर्शन करताय तुम्ही?
ही आता सगळ्यांचे मिळूनच मार्गदर्शन खाली सप्ताह करतोय. आरसुळे ताई झालं, बोबडे ताई झालं, यांच्या मार्गदर्शन आणि छान वाटतंय, खूप छान वाटतंय. ही सप्ताह व्हायला लागल्यापासून महिला बाहेर पडायला लागल्या, त्या महिलांना आनंद भेटायला लागलाय. नाहीतर महिलांना बाहेर पडता येत नव्हतं, काहीच करता येत नव्हतं, सारखं चूल आणि मुलंच होतं महिलांना. त्याच्यामुळं आता ही सप्ताह बसल्यामुळं भरपूर महिला येतात, भरपूर महिलांचं सहकार्य आहे आणि आम्हाला पण छान वाटतं. आणि कुठंच सप्ताह बसत नाही, त्याच्यामुळं आमच्या टेंभुर्णीच भाग्य खुललंय असं वाटतंय आम्हाला की इथं पंढरपूरच आहे. आमच्या जीवाला असं वाटतं की इथं पंढरपूरच आहे. पंढरपूर आम्हाला जवळ आहे इथनं, तरी पण आम्हाला वाटतं इथं आमचं पंढरपूरच आहे.
तर सप्त्यात देणगीचा एक विषय असतो, खर्चाचा विषय असतो, सगळ्या महिला खर्च करतात, म्हणजे देणगी देतात.
हो, सगळ्या महिला देणगी देते ती, सगळ्याचं सहकार्य आहे इथं टेंभुर्णीमध्ये, तसं काही सुद्धा अडचण नाही कुठल्या गोष्टीची.
देते कोण आहे?
ही वय नात आहे माझी.
नात आहे का? काय नाव आहे त्याचं तुझं?
नाव सांग.
ईश्वरी.
हा?
ईश्वरी, ईश्वरी.
पूर्ण सांग.
पूर्ण नाव सांग की.
गजानन खरबडे, तालुका माढा.
गाणं कोणतं येतं म्हणायला?
मला.
हा? आमच्या पप्पाने गणपती आणला येत आहे का?
आ.
मन बर.
आमच्या पप्पाने गणपती आणला, पुरुषा लवकर लवकर.
निर्मला विलास पाटील.
कुठले आहेत?
टेंभुर्णीचेच.
इथले आहेत का? मग तुमच्या गावात इथं अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि विशेष म्हणजे तेही महिलांचा, आणि सर्व टाळकरी महिला आहेत, सगळे आयोजक महिला आहेत, कीर्तनकार सगळ्या महिलाच आहेत.
हो.
मग काय वाटतंय तुम्हाला त्याबद्दल? आणि हे 12 वर्ष वाटतं या वर्षी, काय वाटतंय त्या सप्ताहाबद्दल?
ह्या सप्त्यामध्ये इतका आनंद होतोय की कुठल्याही गावात महिलांचा सप्ताह होत नाही. टेंभूर्णी गावात फर्स्ट टाइम महिलांचा सप्ताह झालेला आहे आणि त्या कीर्तनात महिला जी आहेत हे टाळकरी, भजनेकरी किंवा कीर्तनकर, इतकं छान वाटतं की कुठंच आतापर्यंत मी हा सप्ताह बघितलेला नाही.
आम्ही बी आता चॅनलच्या माध्यमातून आम्ही फिरतो, बघतो, पुरुषाचे सप्ताह आहेत पण महिलांचे सप्ताह क्वचितच कुठेतरी पाहायला मिळते.
हो.
आपल्या इथंच पाहायला मिळालं.
टेंभुर्णीत फर्स्ट टाइम चालू केलाय, त्यानंतर बाकी वेगवेगळ्या ठिकाणी चालू केलेला आहे.
पण तुमच्या सप्ताहाला 12 वर्ष झाली, म्हणजे एक तप पूर्ण झालं.
एक तप पूर्ण झालं.
आता ही परंपरा कायम चालू ठेवणार का तुम्ही?
कायम चालू ठेवणार.
सगळ्या म्हणजे टेंभूर्णी मधल्या सगळ्या महिलांचं सहकार्य असतं याला?
सहकार्य असतं सगळ्यांचं, म्हणजे सगळ्या महिला इथं विनकरी, टाळकरी, सप्ताह, कीर्तन.
हा, बरं, ते महत्वाचं म्हणजे देणगी बी असते, देणगी ही देतात का मग?
देणगी भरपूर देतात मुलं, जशी त्यांच्या सहकुशीने काय असेल ती देणगी आयपतीप्रमाणे देतात त्या देणगी.
आयपतीप्रमाणे आपल्या आपल्या.
कोण देत 1000 रुपये, कोण 500 रुपये देतं, कोण 100 रुपये देतं, कोण 400 रुपये देतं. पण प्रत्येक महिला अशी मोकळी कधीच जात नाही की काही ना काही तिथं देणगी देऊनच जाते.
तुमचं नाव सांगा.
कमल मधुकर मुळे, गाव टेंभूर्णी.
आजी, तुमचं नाव?
कौशल्ला चोपडे, गाव टेंभूर्णी.
मग आता तुमच्या तर अखंड हरीनाम सप्ताह चालू आहे आणि ते विशेष म्हणजे महिलाचा चालू आहे आणि 12 वर्ष झालं चालू आहे. काय वाटतं तुम्हाला त्यावेळेस, काय काय सांगता?
आम्हाला आनंद वाटतो, आम्हाला खूप आनंद फार वाटतो आम्हाला यांचा महिला सप्ताहांचा. म्हणजे असा सप्ताह महिलांचा कुठं पण होत नाही, पण आपल्या टेंभूर्णी गावाला चालू झाला.
टेंभुर्णीत होत आहे आणि मार्गदर्शन आहे तुम्हाला महादेव महाराज अडसूळ यांचं, त्याच्याविषयी काय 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 सांगता?
सुनीता देवी महादेव महाराज कळमगाव वेल लाविला जाईचा, महादेव महाराजांनी मार्ग दाविला भक्तीचा, मार्ग दाविला भक्तीचा. टेंभुर्णीकर बुवा महाराज वेल लाविला जुईचा, येल लाविला जुईचा. बुवा महाराजांनी मार्ग दाविला भक्तीचा, मार्ग दाविला भक्तीचा. तसेच काका महाराज टेंभुर्णीकर महिलांचा सप्ताह आम्हाला फार आनंदाचा वाटतो. यांनी स्पष्ट सेवा अंतकरणाने केली, हृदयात ठसून केली, तर महिला मंडळाला इतका उल्हास आला, साधू संताला, लहान मोठ्या साधू संताला इतका आनंद झाला. आणि सिद्धभूमी नमस्कार, अग्निमाता नमस्कार, वायवेग नमस्कार, आकाशमाता नमस्कार, चंद्रसूर्य नारायणा नमस्कार, हरिचंद्र राजा नमस्कार, सुदाम राजा नमस्कार, ईश्वरा फक्त विठ्ठल पांडुरंग रुक्मिणी नमस्कार, पार्वती ईश्वरा नमस्कार, श्री गणेशाय महा नमस्कार, शनिदेवा शनी महाराज नमस्कार, साधू संताला कमलबाईचा नमस्कार.
एक म्हण आहे, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं स्त्रीचा हात असतो, तसंच प्रत्येक यशस्वीची स्त्रीच्या सुद्धा पाठीमागं पुरुषाचा हात असतो. तर आज आपण इथं महाराष्ट्रातला एकमेव असा महिला सप्ताह पाहिला, म्हणजे 12 वर्षापासून चालू आहे, अखंडितपणे एक तप झालं त्याचं, यावर्षी 12 वर्ष चालू आहे. आणि या महिला सप्ताहाला पुरुषाचा सुद्धा हातभार आहेच. आता आपण काही महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांच्याकडून आपल्याला समजलं आमच्या मागे सुद्धा पुरुष मंडळीचं सहकार्य आहे. तर त्यातले एक प्रमुख आहेत जे या सप्ताहाला सहकार्य करणारे, तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, आपलं नाव सांगा.
सांगा सांगा ना, सांगा.
इंद्रजित मारुती बनसोडे.
मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये एकमेव असं टेंभूर्णी गाव आहे की 12 वर्षापासून महिलांचा सप्ताह, आणि विशेष म्हणजे टाळकरी महिला आहेत, मृदंगवादक महिला आहेत, कीर्तन महिलांचीच आहेत,
सगळे सगळे पूर्ण महिला,
पूर्ण महिना
पुरुषाचं कुठं सहभाग नाही, फक्त हे काय
ज्ञानेश्वरी पारायण महिला, ज्ञानेश्वर पारायण महिला.
पारायणाला महिला आहेत, फक्त हे तुमचं एक बाहेरून सहकार्य,
हम्म, हम्म, हम्म.
पुरुषाचं.
बाहेरून बाहेर.
पुरुषाचं सहकार्य पाहिजेच. तर काय वाटतं बरं, आता हे तुमची परंपरा चालू आहे 12 वर्षाची, त्याच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
का व्यवस्थित होते, सर्वांना योग्य वाटतंय, म्हणजे सर्वांना व्यवस्थित वाटतंय आणि लोक आग्रह करतात की महिला सप्ताह ठेवा, दरवर्षी ठेवा, बंद करू नका,
हा हा, बंद करू नका, बंद करू नका म्हणतात,
परंपरा अशी चालू
चालू
चालू ठेवा पुढे
ठेवू.
राहू द्या म्हणतात. हा,
बरं, आता किती दिवस चालू ठेवणार?
त्यात त्यांच्या हिशेप्रमाणे जोपर्यंत ते चालू ठेवतील ते करता करता ते आहे, आपण काय निमित्त आहे हो.
झुम बंद तोपर्यंत <laughs> वरच्या इच्छेप्रमाणे. हा,
नाही, पण आता कसं आहे याचं, हे जे आता गाडा चाललेला आहे, ते गाडा हाकायचं काम तुम्ही करताय,
हा हा, ते असं मग ते असं चालत आलंय तसंच पुढे चालेल, जवळ चालेल जवळ चालेल, जवळ चालेल तेवढं चालेल.
पुढेही चालू होईल ना, पुढेही चालू होईल, चालेल चालेल.
कोणतरी नवीन कोणतरी उभं राहतील पुढे.
हो, तयार होत असते ते, तयार होत असतात, तयार होत असतात.
हा, नवीन कोणतरी उभा राहणार आहे, त्याला चालू होते.
आणि तयार नाही झाले तर करू, तयार करू.
बरं, आता एक मला सर म्हणायचंय,
काकाला विचार, येईल काकाला विचार.
आपली सध्या पुरुष प्रधान संस्कृती आहे
हा हा.
आणि या महिला सप्ताहाला तुम्ही सहकार्य करताय, मग महिलांना आपण सहकार्य करणं असं काय कमीपणा आहे, काय वाटत नाही, काय वाटत?
काय नाही, काय काय ह्याच्यात कसला कमीपणा, हा विषयच येत नाही.
काय नाही, तसलं काय नाही, कंपायर काय कारण आहे, धार्मिक कार्य आहे.
धार्मिक कार्य ह्याच्यात कमीपणाचा विषयच येत नाही.
तुमचं नाव काय म्हणले काका?
नानासाहेब विठ्ठल काळे.
ना ना चालू.
पहिल्या सप्ताहापासून तुम्ही पण?
हो हो, पहिल्या सप्त्यापासून सुरुवात आहे,
हो हो, हेच आहेत मुख्य.
ओके,
हा,
सप्ताह सुरू झाल्यापासून चालू आहे.
हेच आहेत.
बरं, महादेव महाराज अडसोळांचं सहकार्य मार्गदर्शन तुम्हाला आहे, ते कधीपासून आहे?
हा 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 हा,
ती 12 वर्ष झाले पूर्ण, पहिल्यापासून सुरुवातीपासून
पहिल्यापासून पहिल्यापासून पहिल्यापासून.
पहिल्यापासूनच,
हा, जसं सुरू झाला तसा.
जसं सुरू झालं. आम्ही कळंबला गेलो होतो सप्ताह बघायला, तिथं आम्हाला महिला सप्ताह आवडला म्हणून आम्ही त्यांना ठरवलं त्यावेळेला
हा हा,
12 वर्षापूर्वी, तेव्हापासून त्यांचं मार्गदर्शन आहे.
12 वर्षापूर्वी. हा, त्यावेळेला त्यांचं मार्गदर्शन आहे आणि तोपासून चालू आहे पर्यंत.
आहे.
काका, मला एक सांगा, हा सप्ताह आहे महिलांचा, आणि आपण प्रत्येक घरात कारभारी पुरुष असतो.
हो.
मग आता सप्त्याला देणगी लागते, खर्च लागतो, खर्च मोठा असतोय.
हो.
तर मग महिला या खर्चासाठी काय करतात, देणगी कसं गोळा करतात काय?
महिला
महिला इथं आणून पैसे देतात, वर्गणी रूपाने आणून देतात इथं बसून.
नाही पण पण घरातले कारभारी पुरुष असतात ना.
ते त्यांच्या असले तरी त्यांचे ते घरचे विचारून, कारवाला विचारून आणून देतात.
ते कसे आणायचे तसे आणतील, पण ते आणतात, महिला आणतात, पुरुष येत नाही.
त्यांचे ते आणतात, आणून देतात.
म्हणजे या आपल्या परंपरेमुळं त्यांचे म्हणजे मालक म्हणा, घरचे कोण कारभारी
हा.
देते घरचे मग.
कोण
असतील ते.
हा हा, पण जास्तीत जास्त स्त्रियाच आणून देतात.
कोण मालक बी आणून देतात कधी, किंवा स्त्रिया बी आणून देतात, कधी महिला बी आणून देतात. जास्तीत महिलाच आणून देतात.